चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. ज्या पावसाची चातकाप्रमाणे सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी वाट बघत होता, अखेर तो क्षण आलाय आनंदाचा, कारण येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात 100% होणार पाणीच पाणी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात 100% होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? ज्या जिल्ह्यात येत्या 72 तासात पाणीच पाणी होणार त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा तालुक्याचा समावेश आहे अथवा नाही, आणि अशी कोणती प्रणाली या ठिकाणी नक्की ॲक्टिव्ह झाली की ज्यामुळे ताटकळत असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये व पश्चिम विदर्भातील काही भागात जिथं पाऊसच पडला नव्हता तिथं येत्या 72 तासामध्ये आता धो धो पाऊस हा कोसळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आता या ठिकाणी धो धो पाऊस. याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करत आहे की बघा कास्तकार बांधवांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच पाहिजे, ज्याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे येणारा व्हिडिओ आपल्यासोबत सातत्याने या ठिकाणी मिळत राहतो. म्हणून अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना एकच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता.
की ज्या मराठवाड्यात, ज्या पश्चिम महाराष्ट्रात व ज्या पश्चिम विदर्भातील काही भागात आपण बघितलं तर जून हा जवळपास कोरडाच गेला, जुलै पण कोरडा गेला, तर तिथल्या कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही आनंदाची वार्ता आहे की येत्या 72 तासांमध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ व खानदेशातील असा भाग जिथं पाऊस कोसळणार आहे तिथल्या असणाऱ्या कास्तकार बांधवांच्या जमिनीची आता तहान या ठिकाणी भागणार आहे. मग कोणती प्रणाली निर्माण झाली तर लक्षात घ्या, मध्य प्रदेशपाशी असणारा कमी दाबाचा पट्टा थोडा खाली सरकलाय, बंगालच्या उपसागरात अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे आणि त्याचबरोबर अरबी समुद्रात सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे दक्षिण भारतात जो पाऊस वाढतोय त्याचा इफेक्ट आणि सोबतच पश्चिम बंगालच्या साईडनं बंगालच्या उपसागरात निर्माण होणारी अनुकूल परिस्थिती या कारकांमुळे आपल्याला येत्या 72 तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे. तसं बघायला गेलं तर फक्त 72 तास नाही तर पुढचे 8 दिवस राज्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. खास करून पहिले मराठवाड्याचं बघूया. तर बघा मित्रांनो, मराठवाड्यामध्ये सर्वाधिक पाऊस लातूर, धाराशिव, त्याचबरोबर आपण बघितलं परभणी, हिंगोली, नांदेड या 5 जिल्ह्यात होणार आहे. त्यापेक्षा थोडासा कमी पाऊस बीड, छत्रपती संभाजीनगर आणि आपल्याला जालन्यात होताना दिसणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं पश्चिम महाराष्ट्राचं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाटमाथ्यावर जोरदार पाऊस होणार आहे आणि खास करून सोलापूर, सांगली, कोल्हापूर, साताऱ्याचा मैदानी भाग इथं मध्यम ते जोरदार पाऊस आणि अहिल्यानगर आणि पुणे इथं थोडा हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. कोकणामध्ये मात्र अतिजोरदार पाऊस होणार आहे, खास करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यात आणि वरी ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं मध्यम ते जोरदार पाऊस होईल. आता विदर्भाचा विचार केला तर पश्चिम विदर्भ जिथं थोडा पाऊस कमी आहे तिथं अकोला, वाशिम, त्यासोबत असणारा बुलढाणा जिल्हा, तर इथं पाऊस आपल्याला मध्यम ते जोरदार दिसणार आहे. बाकी उर्वरित विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, अमरावती या जिल्ह्यासह यवतमाळमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस दिसणार आहे, खास करून पूर्व विदर्भामध्ये. खानदेशामध्ये तुलनेनं पाऊस कमी असणार, नाशिकमध्ये थोडासा पाऊस मध्यम ते जोरदार, बाकी धुळे, नंदुरबार आणि आपण जर बघितलं या ठिकाणी धुळे, जळगाव, नंदुरबार तिन्ही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस राहील, जोरदार पावसाची शक्यता ही कमी आहे. म्हणजे टोटल महाराष्ट्राचा विचार केला तर मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, पूर्व विदर्भ आणि कोकणात येत्या 72 तासात धोधो पाऊस कोसळणार आहे. तर ही होती सध्याची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासात या जिल्ह्यात होणार आहे पाणीच पाणी. जर या जिल्ह्यातील कास्तकार बांधव आपण असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची वार्ता आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत मनापासून व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप आभार.